AWAZ कसमादेचा.
दंगेखोरांची कळवण शहरातून धिंड, धरपकड सुरू. कळवण पोलिसांनी धडक कारवाई करत चौदा दंगेखोरांना ताब्यात घेतल्याने दंगेखोरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कळवण तालुक्यात गेल्या काही दिवसांपूर्वी चर्चेत असलेल्या बनावट बेपत्ता तरुण प्रकरणानंतर कळवण पोलीस स्टेशनवर दगडफेक, तोडफोड व गोंधळ घातल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी कळवण पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दंगेखोरांची ओळख पटवून धरपकड सुरू केली आहे. सदर आरोपींना न्यायालयात हजर करण्यासाठी घेऊन जात असताना त्यांची कळवण शहरातील मेन रोडवरून धिंड काढण्यात आली असून दंगेखोरांमध्ये कायद्याविषयी धाक निर्माण झाला आहे. तरी दंगेखोरांचा आकडा वाढणार असून आरोपींची कसून चौकशी सुरू आहे. उपविभागीय पोलीस अधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी तसेच कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकांनी कळवण तालुक्यातील बऱ्याच गावामध्ये सर्च ऑपरेशन चालवले आहे. यामुळे दंगेखोरांचे धाबे दणाणले आहेत. स्थानिक नागरिकांकडून पोलिसांना सहकार्य मिळत आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, मोबाईल लोकेशनवर पोलिसांची तपासाची दिशा अधिक स्पष्ट होत आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दंग्यांमध्ये सहभागी असलेल्या काही मुख्य आरोपींची ओळख पटली असून त्यांचा शोध सुरू आहे. पोलिसांच्या सततच्या कारवाईमुळे दंगेखोर गावातून फरार झाले असल्याची सुद्धा चर्चा आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे यांच्यासह पोलीस कर्मचारी करीत आहेत.